नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना विजयी करण्याचा कार्यकर्त्यांचा निर्धार. लाखांदूर येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचा निर्धार लाखांदूर तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आहे. नुकताच महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन लाखांदूर येथे करण्यात आले आहे. येत्या एकोणीस एप्रिल रोजी भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होऊ घातली आहे. त्यासाठी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचे विश्वासपात्र आणि मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांचा लोकप्रिय असलेले डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे हे महाविकास आघाडीचे उमेदवार असून गेल्या पंचवीस वर्षाच्या विजनवासानंतर प्रथमच पंजा चिन्हावर मतदान करण्याची संधी प्राप्त झाल्याने काँग्रेस कार्यकर्ते व मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. आता खऱ्या अर्थानं प्रचाराची रणधुमाळी सुरू होत असून येत्या आठवड्याभरात प्रचार शिगेला पोहोचणार आहे. अशातच प्रचाराची रणनीती तयार करून प्रत्यक्षात कार्यान्वित करण्यासाठी आता तालुका स्तरावर प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले आहेत. लाखांदूर येथे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या जनसंपर्क कार्यालयातच प्रचार कार्यालयाचे उद्घाटन जिल्हा परिषद भंडाराचे माजी अध्यक्ष रमेश डोंगरे यांच्या हस्ते तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर राऊत यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले आहे. यावेळी तालुक्यातील बहुसंख्य काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.